मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना जय भीम, माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, मी आज असा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ करण्याचे कारण अत्यंत म्हणजे हृदयद्रावक घटना आमच्या इथं घडली आहे. म्हणजे एक तरुण व्यक्ती, त्याचा मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, तो असंच बोलायचं आहे की आपण आपल्याला हे शरीर मिळालेलं आहे, तर श शरीर आपण चांगले चांगले अन्न खावे, चांगला चांगला उपभोग घ्यावा, परंतु आपण या शरीराला अत्यंत त्रास देतो आणि काही काही तरुण व्यक्ती, तरुण पोरं व्यसनी होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि त्याचप्रमाणे आपण आपला आपण स्वतः चांगले राहा. आपलं कोण बोलतं काय माहिती. तर मित्रांनो, आपण आपले व्यवसायसुद्धा चांगले असले पाहिजे. म्हणजे आता काही ठिकाणी कोणी दारूचं व्यसन करतं आहे तर दारूचे धंदेसुद्धा करतायत. तर दारूचे जे अवैध धंदे चालू आहे ते दारू पिऊ नये. त्या गावठी दारूमध्ये एक प्रकारचं एक इंजेक्शन, एक केमिकल टाकलेलं असतं. ती दारू इतकी शरीरास घातक असते, तर ते आपली लिव्हर डॅमेज करते. आणि आपण आपल्या कुटुंबामध्ये मुलं असतात, लहान मुलं असतात, काही आपली पत्नी असते, आपला परिवार असतो, बहीण असतात, भावंडं असतात, सर्व आपल्यावर प्रेम करत असतात. सर्वांना आपण हवेसे वाटतो, परंतु आपण व्यसनाच्या एवढ्या अधीन झालेलो असतो की आपण त्यांचा विचार करत नाही. तर आणि हे जे ग्राम ग्रामीण ठिकाणी जे असे अवैध धंदे करणारे आपल्या जातीचे आहे, त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते की बाबासाहेबांनी तुम्हाला शिकण्यासाठी याच्यासाठी सांगितलं की आपण मोठमोठ्या पदावर जावं, अधिकारी व्हावं, आपली पैशाचा पैसा आपण चांगल्या मार्गाने कमवावं आणि आपल्या कुटुंबाला आपण चांगल्या मार्गाने मार्गास लावावे. मित्रांनो, मैत्रिणींनो, माझे जे व्हिडिओ जे बुद्धधर्मीय जे मी समाजाचे पाहत आहे त्यांना माझं एकच एवढंच सांगणं आहे की आपल्या कुटुंबातील व्यक्तींना दारू व्यसनापासून, दारू असो, कोणत्या प्रकारची नशा असो, गांजा असो, म्हणजे सर्व इतर प्रकारचे कोणत्याही प्रकारचे व्यसनं असेल त्या व्यसनापासून त्यांना दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि एकदा जर ते व्यसन मागं लागलं तर ते सुटण्याचा मरेपर्यंत सुटत नाही ते व्यसन. आणि नंतर प्रयत्न केला तरी तरुण तरुण मुलं तुम्ही पाहिले, तरुण तरुण मुलं आयुष्या आयुष्याचा काहीच उपभोग घेत नाही आणि जीवनचं त्यांचं संपून जातं. तर मित्रांनो, असा हा माझा संदेश आहे माझ्या बुद्धधर्मीय आणि माझ्या समाज बांधवांना की तुम्ही आपलं शिक्षण घ्या आणि आपली प्रगती करा. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या आपल्याला मार्गक्रमण दिलेलं आहे त्या मार्गावर चाला, बुद्ध धर्माचा मार्ग अवलंबा आणि आपलं समाजाचं समाज चांगल्या म्हणजे समाजाची उन्नती करा. मा मात्र मला एवढे काही बोलता येत नाही आहे, पण माझ्या अंतःकरणातून ही कळकळ आहे. जेव्हा मी त्या मुलांचं ओरडणं रडणं बघितलं तेव्हा मला असं सांगावंसं वाटलं की खरंच आपल्या समाज बांधवांना यापासून व्यसनापासून लांब ठेवा आणि संरक्षण करा. चला, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम.